बरं झाले तुम्ही दोघं नवरा बायको आले बरं का. कावाच्या शेवया करून ठेवल्या तुमच्यासाठी. मी म्हणलं येत्या का नाही काय माहिती. एवढा वेळ का बरं लागला तुम्हाला? एवढा वेळ का बरं लागला?
ते स्वयंपाक करीत होते.
कोण तू? तुला स्वयंपाक बी येतो का?
हा, आम्हाला आहे ना भूक लागली, आम्ही शेवया द्या पटकन.
हा देतो शेवया. तुम्ही इथं बसा बरं खाली. या इथं बसा खाली. इथं तुमच्यासाठी चटई टाकून ठेवली. इकडे बस तनू, इकडे बस.
असं
बरं बसा. हा मी शेवया आणतो. हा लगेच आणतो. बरं झालं आले तुम्ही. शेवया सकाळच्या करून ठेवल्या, गारही झाल्या असतील त्या. घ्या तुमच्यासाठी. बघा कशा भारी भारी शेवया बनवल्या. त्याच्यामध्ये काजू, बदाम, मनुके, इलायची, मग वेलची.
विलायची, वेलची.
कस काय शेवया भारी आहे ना? तुम्ही आम्हाला नावा तुमच्या लग्नात काही बोलावलं नाही
तुम्हीच आले नाही.
का? तुम्ही पत्रिका दिली नाही कस काय हो आम्ही?
ऐका ना बाबा, आम्ही तुम्हाला फोन केला होता, तुम्ही कटच करून टाकला.
हा हा
हा ना.
हा मग काही घाई गडबडीत असेल मी, त्याच्यामुळंच मी तरी म्हणलं तुम्ही असं तर करणार नाही बा. माऊली भाऊ एखादं नाव घ्या ना.
गाडीत गाडी डेक्कन क्वीन, तनू आहे माझी ब्युटी क्वीन.
अरे वा, खूप छान नाव घेतलं. गाडीत गाडी डेक्कन क्वीन, तनू आहे तुझी ब्युटी क्वीन.
गाडी
वा वा वा, एक नंबर नाव घेतलं. तनू तू पण आता एक छानसं नाव घे. हा घे ना, लाजायचं नाही ग. आता किती भारी तुझ्या नवऱ्याने एवढं भारी नाव घेतलंय. हा तू पण नाव घे ना आता. हा
थांबा घेते होता ऐका. एक होती चिऊ, एक होता काऊ, माऊली रावांचे नाव घेते, नका माझं डोकं खाऊ.
अरे वा वा, नाही डोकं खातावर घ्या खाऊन तेवढं. <laughs> भारी बर का तनू. पण तुम्ही या मांडावळ्या काढून ठेवायच्या ना. हा
माझ्या मम्मी पप्पाने सांगितलंय 5-6 दिवस काढायचे मी. ऐका
5-6 दिवस.
माऊ, ते बघ काय.